हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 23 मधील Date and Time Function सिरीजमधील part 7वा पाहणार आहोत. यामध्ये आपण Minute हे Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, Minute म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, जसं की टाइममध्ये काय असतात, Minute असतात. या Minute फंक्शनचा उपयोग काय करण्यासाठी करण्यात येतो, तर जे आपलं टाइम दिलेला असेल या टाइममधून Minute आपल्याला सेपरेट करायचे असतील तर काय करायचं, Minute फंक्शनचा यूज करायचा. आता हे कसं करायचं प्रॅक्टिकल बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, इथं तुम्हाला एक एक्झाम्पल दिले. एक्झाम्पलमध्ये इथं टाइम दिलेला आहे, त्यातून तुम्हाला काय करायचे आहेत, Minute सेपरेट करायचे आहेत. मग काय करणार, त्यासाठी मी same is equal to MINUTE minute function type करून घ्यायचं, ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर काय करायची, टाइम सिलेक्ट करायचा, bracket complete, enter button press करायचं. बघा इथं Minute आले आहेत, इथं जे 46 Minute दाखवत आहेत ते इथं दाखवत आहेत. इथून काय करायचं, ड्रॅग करून घ्यायचं. इथं सोल्युशन पण दिलं आहे बघा त्याचं कसं सोडवायचं ते. त्यानंतर ते एक असाइनमेंट दिली तुम्हाला सोडवायला, इथून असाइनमेंटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही काय करू शकता, हे सोडवू शकता. हे असाइनमेंट सोडवण्यासाठी काय करायचं, सेम is equal to, त्यानंतर घ्यायचं Minute, ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर टाइम सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. हे ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे इथं काय आलेत, Minute हे या टाइममधून सेपरेट करून घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Minute या फंक्शनचा यूज कसा करायचा ते शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.